मित्र शिंदेगडाचे जिल्हा प्रमुख अमोलबापू शिंदे यांनी खासदार पंडितिताई शिंदे यांनी मराठा समाजाची फसवणूक केली असे बोलले होते परंतु अमोल बाप्पू शिंदे यांना मला एकच सांगायचं आहे की आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत त्यांनाच आपण एक प्रश्न विचारला पाहिजे की महाराष्ट्रा समाजाची फसवणूक त्यांनी किती किती वेळा केलेली आहे आपल्याला माहीत असेल म्हणून आता जलंगे पाटील यांना मुंबईमध्ये बोलवलं मुंबईमध्ये अध्यादेश काढला आणि एका आमच्या मराठा समाजाचा अध्यादेश हे फसवणूक करून आणि एका गुलालाचा अपमान त्यांनी केलेला आहे आपल्याला माहित असेल कालच महामंडळाचे अध्यक्ष मान्य नरेंद्र पाटील यांनी सांगितलं ते स्वतः महामंडळाचे अध्यक्ष आहेत एका रात्रीमध्ये एकसष्ट कर्मचारी त्यांनी काढून टाकलेला आहे तो हे एक सुट्टीचा दिवस होता परंतु लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा समाजाने महाविकास आघाडीला मतदान केलं म्हणून एक प्रकारचा राग या महाराष्ट्र समाजावर काढण्याचा प्रयत्न करत आहेत दहा टक्के जर बोलायचं झालं त्या अध्यादेशामध्ये मेडिकल मेडिकलचा विषय नाही आहे आता अकरावीचे प्रवेश चालू झालेले आहेत त्यामध्ये सुद्धा दहा टक्केचं आम्हाला कुठं आरक्षण मिळत नाही हे प्रश्न आमच्या खासदार प्रणितताई शिंदे यांना विचारण्यापेक्षा आपण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विचारलं पाहिजे की महाराष्ट्र समाजाच्या दे अध्यादेशाचं झालं काय यावर आपण विचार मंथन केलं पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये मान्य प्रणितदा शिंदे हे जाणारच आहेत परवा प्रदित शिंदे हे जाणार होते परंतु एक दिवस अगोदरच मान्य मनोज झरंके पटेल यांनी उपोषण सोडलेलं आहे येणाऱ्या काळामध्ये जाणलं आहेत आपण आम्हाला सांगायची गरज नाहीये की आता प्रणिताई शिंदे जाणार आहेत परंतु उद्या आपण दाखवायला नाही पाहिजे की मी बोललो होतो म्हणून प्रणितिताई शिंदे हे तिथे भेटायला गेले असं हे मनातून काढून टाका बाप्पू मराठा समाजाबद्दल माननीय प्रणिताई शिंदे यांनी मोळ असू दे पंढरपूर पंढरपूर असू दे त्या सभेमध्ये सांगितलं की मी मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे निवडून आले आणि मराठा समाजाचा शंभर टक्के वाटा काँग्रेस पक्षाला निवडून देण्यामध्ये होता असं जाहीर पहिले सांगणार एकमेव खासदार म्हणजे प्रणिताई शिंदे होते हे मात्र विसरू नका